पोचलो पहलगामला आणि खरोखर जाम भारी. आणि आमचं नशीब की आम्हाला बर्फ पडता बर्फ.
बर्फ भेटतो.
चला आता सगळी फ्रेश वगैरे होऊन चाललो मार्केटला अक्रोड घ्यायला. पाऊस पडतोय, कसा काय होता, डेंजर पाऊस. वैष्णव देवीला आल्या पर्स घ्यावाला. हे आता घरात जाऊन सांगतील मॉलशी आणल्या.
काय बोलतात बघा.
काय नाही, इकडं पण फक्त आमचाच बाजार भरलाय, इकडं पण आपलाच बाजार भरलाय बघ.
सगळे एक एक दुकानात
सगळी एकेच दुकानात बी लागली.
पोट भरून निघतात बाहेर. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर आज आम्ही श्रीनगर सोडतो आणि कालचा ब्लॉग मिस झाला, मेन ब्लॉग मिस झाला. आम्हाला बर्फात जायला भेटला नाही, कारण नजर लागली कोणाची तरी, मॅडम आजारी पडले.
बर्फात जायला नाही भेटलं. <laughs>
म्हणजे आता एका दिवसात तिला केली फ्रेश, डॉक्टरकडे गेलो, काय नाही, खाण्यात बदल, थोडा चेंज, फूड पॉयझन झालेला.
एवढा म्हणजे ना, हा फूड पॉयझन झालं.
ओमेंट करत होती, 2-3 ओमेंट केल्या, त्याच्यामुळं आम्ही आराम केला.
हा, लूज मोशन पण होत.
लूज मोशन पण होता. <laughs>
एवढ्या हालत बेकार ना कालचा दिवस असा ना, मी बेडलाच होती, बेडवरच ना, काहीच काय खाल्ला का उलटी, काय खाल्ला का उलटी.
हो, मेन लोकेशन आम्ही मिस केली.
मिस केली, ज्यासाठी मी घरून असे नाचत होती. आज कालपर्यंत मी परवाच्या दिवशीपर्यंत नाचत होती, कॉल जायचे तिथे जायचे. आमचं ट्रान्झिशन व्हिडिओ पण राहिला.
हो, व्हिडिओ सगळा राहिला, काही हरकत नाही. ॲनिव्हर्सरी येतोय आमची, करू काहीतरी प्लॅन लवकरच.
काहीतरी प्लॅन करू.
2 महिन्यानंतर ॲनिव्हर्सरी येतोय. सो इथं मिस केला, तिथे एन्जॉय करू. सो बघूया आता सकाळ सकाळ पहिल्यात आधी मॅनेजमेंट कसं आहे, आज नाश्त्याला काय आहे ते बघूया. आणि बॅगा वगैरे नेल्या मस्त, म्हणजे हॉटेलवाल्यांची पण मॅनेजमेंट मस्त आहे, आम्हाला काय उचलून पण देत नाही.
नेलं. उचलून दे.
बॅगा पोचल्या आमच्या, ह्या बॅगा आहेत त्या फक्त आमच्या डेली हातातल्या आहेत, त्याच्यामुळं त्या आम्ही ठेवल्यात.
हा, जवळ ठेवायचे. हा, आम्हाला अजून एक श्रीनगरमध्ये दिवस राहायचं होतं, एक दिवस, पण क्लायमेट थोडासा खराब आहे, पाऊस दाखवत आहे, स्नोफॉल आहे ना, स्नोफॉल आहे, त्याच्यामुळे रस्ते बंद होणार आहेत.
हो हो हो, हां, स्नोफॉल आहे. आणि जर एक आजचा दिवस आम्ही थांबलो, उद्या निघायचा झाला तर उद्या रस्ते बंद होणार आहेत, त्याच्यामुळं आज आम्ही निघतो.
बंद होणार आहेत. आजच निघतोय.
आणि भरपूर कमेंट आल्या की तुमचा पॅकेज कसा आहे, तुमचा मॅनेजमेंट कसा आहे, ट्रिप प्लॅन कसा आहे. तर ज्यांनी मॅनेज केला आहे हरीश दादा, वेळ भेटला तर त्यांना मी म्हणजे मुलाखत घेतो मी त्यांची थोडीफार, की सांगा म्हणजे आपल्या व्ह्युअर्सना सांगा की तुमचा कसा प्लॅन असतो आणि कसा नाही.
हा,
सो चला सगळ्यात आधी नाश्त्याला काय आहे बघूया.
नाश्ता काय
आणि हिला हेवी नाश्ता करायचा नाही,
किती पण काही पण चांगलं असलं तरी पण मला चहामध्ये चपाती नाही तर जे असेल ते चहामध्ये मला खायला सांगितले.
चहा जे असेल ते. हो, सो चलो कंटिन्यू राहा तुम्ही आमच्या सोबत.
सोबत
बघूया काय आहे नाश्त्याला.
ब्रेड तर दिसतात इथे. हे काय बनवलंय? उपमा, वडे, बुर्जी, म्हणजे नॉनव्हेज साठी बुर्जी.
नाही काय
तू ब्रेड आणि चहा, चहा पी ना, ब्रेड आणि चहा.
हा ब्रेड आणि चहा.
इथे चटणी आणि चहा नेहमीप्रमाणे. सो चला मस्त नाश्ता करतो.
मी काय खाऊ?
तू ब्रेड आणि चहा पी. दोन चा नको, बुर्जी नको खाऊ सध्या. 4-5 ब्रेड खा आणि चहा पी. तिला कंट्रोलच नाही. हो, सो चलो मजबूत नाश्ता करा हो. नाश्ता मजबूत करा. <laughs> आठवत नाही काय. हो, चला आता नाश्ता करतो आणि निघतो पुढच्या प्रवासाला. निघालो आता कटरासाठी आणि बाहेरचा क्लायमेट बघा किती खराब आहे. पाऊस पडलाय रात्री, डेंजर क्लायमेट आहे. भरपूर थंडी आहे, भरपूर बेकार क्लायमेट झालंय ना. चला, हे आहे टूर्सवाले आपले, ह्यांची नंतर मी सेपरेट मुलाखत घेणार आहे आज. भरपूर काल कमेंट आल्यात की टूर कसे असते, प्लॅन कसा असते. सो निवांत आपण रूमवर गेल्यावर बोलूया.
हो हो, नक्की नक्की.
पोचलो आता पहलगाम मध्ये आणि मौसम बघू शकता, व्ह्यू भारी आहेत. बाकी जाईल तिथं व्ह्यू खतरनाक. काश्मीर म्हणजे खरोखर जन्नत. चला, मॅडमची तब्येत थोडी डाऊन आहे तरी हाऊस काय जाई नाही.
डाऊन झाली बघ.
<laughs> चलो, हा ते काय साल्टी गेली तरी चालेल, पण रुतबा कमी नाही झाला पाहिजे.
गेलीच नाही माझ्या हाऊस, तिकडेच गेले सगळे. चला.
<laughs> हो, यो बघ बर्फ नाच आता बर्फान.
बर्फ बघा. ये हो ना, हे बघा.
चलो आता इथून टॅक्सी गाडी वगैरे करून लोकेशनला पोहोचू. एक नंबर ना, आपण कालचा मिस केला, आज त्याचा वसूल करू.
मिस केला. हा
पण आपण जुनच कपडे घातले. <laughs> चलो, एक नंबर भाई. वाव, एक नंबर. पोचलो पहलगामला आणि खरोखर जाम भारी. आणि आमचं नशीब की आम्हाला बर्फ पडता बर्फ बघा, तुम्हाला दिसत नसल,
बर्फ भेटतो. आपण काल नाही गेलो ना, म्हणून तो आज भेटला आपल्याला. हे बघा ना, ढिगारे आपल्याकडे, घाणीचे ढिगारे असतात.
आज भेटला. हे बघ, हो आपल्याकडे मातीचे, इथं बर्फाचे ढिगारे.
चलो चलो चलो, मस्त थंडी लागते. व्ह्यू एक नंबर. बेताब व्हॅलीला पोहोचलो आणि इथे चाललोय फोटोशूट. ऐ शाहरुख वाला वाला शाहरुख. चला फोटो, 3 फोटोचे 20 रुपये, 3 फोटोचे 20 रुपये. हा हा हा, जा जा अण्णा जा, जोड्याने एक. बैठो बैठो, जोड़े से जोड़े से फोटो ले लो.
आई मांडीवर, आई मांडीवर बसा,
अच्छा है अच्छा है, बसा बसा.
आई मांडीवर बसा. अण्णा आईना घ्या मांडीवर.
आई शाबाश. हा असती काय, ले लो फोटो, ले लो ले लो, जल्दी जल्दी.
असती अंकल जास्त.
कसा रोमॅन्टिक फोटो चाललाय, एक नंबर. शाहरुख इधर देखो, शाहरुख शाहरुख. चला मस्त वातावरण आहे एकदम.
अण्णा बोलतात पप्पी घेते बोलते तो, पप्पी घेते बोलतात.
हैं?
हा दे दो.
चलो चलो, फोन ले लो ले लो मैडम जी, फोन ले लो अपना. चलो thank you भैया जी, फोटो फ्री में निकालने के लिए. फायनली पोचलो आम्ही कटराला आणि बॅगा आणल्या आहेत. इकडे बॅगांची मिस्टेक झाली थोडीफार, काही हरकत नाही, झाल्या भेटल्या ज्याच्या त्याला. बघा बॅगा, पूर्ण थंडी इकडे सुरुवात झाली. आणि ही आहे आमची रूम. सो बघूया रूम कशी आहे. भक्ती मॅडम आले आले फ्रेश व्हायला गेली वाटतं. हा, काय अण्णा काय झालं?
ही तुमची आहे का बॅग? ये उनका बॅग आहे.
काय रे बॅग पण होता का आमची? हा
आम्ही ना हे लोकांनी आणलं.
मगतपासून बॅगीचा गोंगाट चाललाय. कधी जमीन आसमानाचा फरक आहे बॅगीमध्ये.
मग आमची नाही ती.
इकडून नाही
या बघा या.
काय रे, गोल गोल केलाय बॅगीचा. सो चलो बघूया आता रूम कसे आहेत. थंडी थंडी थंडी, ब्लॅक कॉमन कलर आहे. सो रूम हा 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 मस्त आहे. जो पहिला हॉटेल होता तोच हॉटेल पुन्हा आम्ही बुक केलेला आहे, म्हणजे यांनी टुरिस्टवाल्यांनी, हरीश दादानी. सो चलो मस्त फ्रेश वगैरे होतो आणि आता निघतो शॉपिंगला. भेटली का अण्णा? नाही भेटली? भेटली ना, ओके. नाही भेटली? <laughs> हे बॅगीचा कोण वारीस नसला तर मी नेते म्हणा.
चलो बॅगीचा घोल निपटेल असते असते तोपर्यंत आम्ही फ्रेश होतो आणि निघतो शॉपिंगला. चला आता सगळी फ्रेश वगैरे होऊन चाललो मार्केटला अक्रोड घ्यायला. पाऊस पडतोय, कसा काय व्हायचा, डेंजर पाऊस. पाऊस आहे, पाऊस आहे, पाऊस आहे. बघ हो, जमल ना? कॅप घाल, हँड ग्लोव्ह घाल. चलो. अरे ती काय आपल्यासाठी गाडी आली, चला. ही काय,
चालत जायचं.
चला चालत नाही, रिक्षा बोलवली ना. बघूया आता.
आता कसं मच्छी मार्केट भरल बघा.
आता मच्छी मार्केट भरल. कोलबी कोलबी पाऊस.
पाऊस नाही थंडी.
तर मित्रांनो आताच आमचा नवीन सॉन्ग आलेला आहे, वाकटीचा लगीन. म्हणजे ऑडिओ तुम्ही ऐकला आहे, करोडोवर व्ह्यू गेलेले आहेत. आता त्याचा ऑफिशियल सॉन्ग आलेला आहे. मी खाली लिंक देत आहे डिस्क्रिप्शन मध्ये, लिंकवर टॅप करा आणि पूर्ण सॉन्ग बघा. आणि सॉन्ग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा, ते पण सांगा.
त्याच्यात माझा नवरा कसा दिसतो ते पण सांगा.
वाकटीचा लगीन नक्की सॉन्ग बघा, एक नंबर सॉन्ग झालाय.
मस्त झालाय सॉन्ग, भारी आलाय.
आणि हल्दीला हाच सॉन्ग वाजला पाहिजे यावेळी, दरवर्षी वाजतेच वाजते.
हो हा, आणि मागच्या वर्षी वाकटीचं लगीन नाही, वाकटी नवरी भारी, त्याला पण प्रेम दिलं मस्त.
हा, वाकटी नवरी खूप प्रेम दिलात, तसाच वाकटीचा लगीन या सॉन्गला प्रेम द्या. चलो आम्ही आता निघालो शॉपिंग साठी रवाना.
शॉपिंग साठी निघतो निघतो पण काही घेत नाही, कारण आवडेल असं काहीच नसतं.
ना आज घेऊनच जाऊ, आज घेऊनच जाऊ. हे बघा इथं आहे, पण इथं लय महंगा असेल. वैष्णव देवीला आल्या पर्स घेवाला. हे आता घरात जाऊन सांगतील मॉलशी आणल्या.
काय बोलतात बघा.
काय नाही, ब्रँडेड आहे ना H&M ची.
200 रुपयाची आहे ती.
तू ना काय घेस?
घेते.
घे ना, सांग जारामधून आणली. झाली पटली वाटत, पटली.
थांबा ना,
आलो ना अक्रोड घ्यायला ना, घुसलं बघ कनान. काय रे गुड्डू, अक्रोडच्या नावाशी काय शॉपिंग चालली तुमची?
थोडीशी शॉपिंग करायला पाहिजे ना, काहीच नाही केली शॉपिंग. खोलून बघा ना, पांढरा असला का बोला.
अरे नाही खोललंय बघ, खोललंय रे बघ काय.
अक्रोडचा भाव चाललाय.
ये और भी लेके आएंगे. 350, 350.
पहिला भाव करून गेली, वापस आली.
हो हो. आता किती रुपये कमी केलं माहितीये वापस आल्यावर? 10 रुपये.
नाही, 350.
हा म्हणजे 350.
300.
चलो, ठीक से देना और वो ही देना, इधर का मत दो, उधर का ही दो.
चला फायनली रागा रागान टाकते अक्रोड. बघ कसला रागा रागान टाकतोय.
प्यार से डालो.
प्यार से डालो भाई, प्यार से डालो. घर जाके अच्छा लगना चाहिए, नहीं तो आगवन लगेगी.
ताई, तुम्हाला
चलो ये लगाओ लगाओ फटकार.
एवढं रागात टाकतोय ना हल्ली.
300 क्यों डाल रहे हैं आप?
चलो लगाओ फटकार. इकडं पण फक्त आमचाच बाजार भरलाय, इकडं पण आपलाच बाजार भरलाय बघ.
सगळे एके दुकानात
सगळी एकेच दुकानात बी लागली.
पोट भरून निघतात बाहेर.
टेस्ला पोट भरून खाता. घेतलं पण आता इथून घेतल्या. चला बाबा, ही बघ पिशवी बघ, बॅग भरली. चला चला, आम्ही पण घेतलेत वाटाला.
बाबू नाव टाका का?
हा हो, नाव टाकलंय काय?
नाव टाकताय ना?
पंकज.
काय
हो ठाकूर.
इकडे पंकज, इकडे ठाकूर.
मग मग असा लावू, Pankaj Thakur, दोन्ही पिशव्या.
तुझंच झाले दोन्ही.
चला.
नेहमीप्रमाणे हे बघा. हो ओ, मागशी तुम्ही ओळखणार पण नाही तुम्ही येत असा.
अरे ले लो ले लो ले लो, 400 रुपया किलो, 50 रुपया कमाएगा इसके ऊपर.
मार्केट बंद झालं का?
हा आता बंद होती.
बंद झालं का?
नाही चला रिक्षा करून हॉटेलला जेवायला. मस्त शॉपिंग वगैरे करून आलो आणि आता वेळ झाली जेवणाची. काय काका, बरं आहे ना?
सगळ्यात पहिलं आपणच आलं वाटतं नंबर लावायला.
सगळ्यात पहिले पेट पूजा करा. सगळ्यांना लेट आपण असतो, आज सगळ्यात पहिले आलो. सो चलो आता वैष्णोदेवीच्या पायथ्याशी आहोत म्हणजे व्हेजच असेल ना?
हा हा.
आज व्हेजच आहे, शुक्रवार पण व्हेज. चपात्या,
चपाती, राईस,
राईस,
वरण, डाल,
काय डाळ, मिक्स भाजी आणि ही कसली भाजी आहे?
मिक्स भाजी,
कोबी चणा डाळ,
कोबी चणा डाळ. अजून आहे का मग? लापशी,
लापशी, याच्यात काय नळ्या, पोपीस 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 आणि इथे लोणचा.
पोपीस आणि इथे लोणचा. पोपीस.
हे बघ, अन्नाला धीरच नाही. चला म्हणजे पहिला आपलाच नंबर.
काय बोलता तुम्ही, नले आहेत का?
फोपीस.
पोपीस.
आम्ही पण झालेच बोलतो.
बोकराचा फोपीस पाहिजे. हा, आज नाही बोलायचं काय?
आज नाही बोलत.
आज तसं पण आता शुक्रवार आहे, आपला
चला.
हो, पण इथे परमिशन नाही ना आपल्याला.
उपास तसा.
इथे परमिशन नाही.
हा, असं आहे ते.
तर चला पटापट जेवून घेऊया.
हो, घेते.
शॉपिंग वगैरे झाली का?
नमस्कार नमस्कार. नाही, शॉपिंग आपल्या इथे करायचं अमृतसरला.
अमृतसरला का?
अमृतसरला करायची आहे ना तिकडे शॉपिंग.
चालेल, ठीक आहे. मग सकाळी आपली 6ची फ्लाईट आहे हो.
<laughs> 6ची फ्लाईट आहे, लवकर उठायला लागेल आपल्याला.
लवकर उठायला लागेल. तो चला आता मस्त जेवून घेतो. आणि दादा, भरपूर कमेंट येतात टूर्स बद्दल, तर थोडी माहिती सांगा.
सांगा.
टूर्सबद्दल माहिती सांगायची तर हा पॅकेज आहे आपला एक 10 दिवस 11, सॉरी, 11 नाईट.
10 नाईट 11 दिवस.
सॉरी, हां, 10 नाईट 11 दिवसांचा आहे.
ओके.
ह्याच्यामध्ये आपलं सकाळचं ब्रेकफास्ट असतं, रात्रीचं जेवण असतं, राहायला रूम असतात, येऊन जाऊन 3 टायर AC railway असते, ट्रिपल शेअरिंग पद्धतीने रूम असतात. म्हणजे जवळजवळ सगळंच असतं, फक्त लंच सोडलं दुपारचं तर बाकी सगळे ह्याच्यात इन्क्लूड आहे.
बाकी सर्व हा, तसं मी डेली इन्क्लूड केलाय ब्लॉगमध्ये.
हां.
आणि जर नवीन मॅरेज कपल असेल त्यांच्यासाठी सेपरेट रूम पण असेल, विदाऊट AC, AC train, त्यांचे प्राईस वेगळे असतील. जर कॉन्टॅक्ट करायचा असेल, मी डिस्क्रिप्शनमध्ये यांचा नंबर देतो आणि डिटेल देतो, कॉन्टॅक्ट करा, प्रत्येक कॉल रिसीव करतात.
आणि व्यवस्था अतिशय चांगली आहे, मॅनेजमेंट सगळं व्यवस्थित आहे. आतापर्यंत सगळा अनुभव आम्हाला चांगला आलेला आहे यांच्याबद्दल.
येस, सो चलो मस्त.
धन्यवाद.
माझी तर सेकंड ट्रिप आहे अष्टविनायक, त्याच्यानंतर सेकंड ही ट्रिप आहे, आणखी दुसरी करायची आहे मला.
काय बोलता? बास बास,
मग यांच्याबरोबर.
करू करू, आम्ही पण करू.
जिंकलो आम्ही.
जिंकलो आम्ही. हो, नाही खरंच चांगलं आहे.
खरी गोष्ट आहे, खरी गोष्ट आहे.
तिसरी बुकिंग केली.
आणि हा घरगुती जेवण बनवतात.
हा, घरगुती. हे बघा ताट बघा.
सगळा घरी आपले कुक आहेत, घेऊन आलेले आहेत आणि त्यांच्यातर्फेच बनवले जातात जेवण.
हो.
ए, या जेवायला.
सो चलो मस्त जेवून घेतो आणि आजचा ब्लॉग पण आम्ही इथेच एंड करतो. पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.